रोज रोज पोळी भाजी वरण भात खाऊन कंटाळा येतो, काही वेगळं खायची इच्छा होते. मग हे पौष्टिक आणि पोटभरीचा पदार्थ आज आपण पाहणार आहोत, डाळ ढोकळी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता आपण पाहूया रेसिपी. ही मी डाळ घेतली तुरीची पाऊण वाटी. तुरीची डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. दोन तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली. मग हिला मी अर्धा तास अशी भिजत ठेवलेली आहे. डाळ चांगली भिजली ना की पटकन शिजते. आता ही डाळ आपली भिजलेली आहे, त्याच्यामध्ये मूठभर शेंगदाणे, पाव चमचा मेथी, चिमूटभर हिंग आणि आता एक चमचाभर तेल. आता हे सर्व कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. हा, ह्याच्यात मी हळद टाकायला विसरली होती, तर मी एक चमचा हळद टाकलेली आहे. हे आता हे सर्व मिक्स करून घेते. आता आपण कुकर लावून घेऊया. कुकरला मी तीन शिट्ट्या करून घेते. आता आपला कुकर थंड झाला आहे. मी आता कुकरमधून डाळ काढून घेते. आता डाळ रवीने चांगली घोटून घेते. चांगली घोटून घ्यायची अगदी व्यवस्थित. आता मी इकडे फोडणीची तयारी करते. कढईमध्ये तेल टाकलेलं एक चमचाभर, त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर, राई, राई तडतडली की जिरे टाकायचे. राई कच्ची ठेवायची नाही, राई कच्ची ठेवली नाही की कडू लागते. आता जिरे टाकले, जिरे पण आपले चांगले तडतडले. आता थोडं हिंग टाकलंय, कढीपत्ता, कढीपत्त्याचे चार पाच पानं धुवून टाकलेले आहेत. कढीपत्ता नेहमी तोडून टाकायचा, म्हणजे त्याला चांगला असा सुगंध येतो. चांगलं परतून घ्यायचं. एक लाल मिरची टाकलेली आहे सुकी. आता एक मी बारीक चिरलेला एक टॅमॅटो टाकलाय. टॅमॅटो पण चांगला परतून घ्यायचा. आलं आणि मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. चांगलं परतून परतून घ्यायचं, म्हणजे चांगलं एक जीव होतो. आता आपण याच्यात मिरची पा-, आता आपण याच्यात मिरची पावडर टाकणार आहोत. पाव चमचा हळद, हे चांगलं परतून घेतलंय. आता आपण ही घोटलेली डाळ टाकायची तुरीची. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. पाणी थोडं जास्तच टाकायचं. आता मी अजून थोडं याच्यात पाणी टाकलेलं आहे. ते चांगलं हलवून घ्यायचं. आता मीठ टाकलेलं आहे, गूळ, लिंबाचा रस, हे सगळं टाकून चांगल्यापैकी परत हलवून घ्यायचं. हे आता एका बाजूला आपण उकळायला ठेवायचं गॅसवर. इकडं आपण तोपर्यंत चपातीची तयारी करून घेऊया. एक वाटी पीठ घेतलंय, धणा पावडर एक चमचा, मिरची पावडर घेतले एक चमचा, हळद पाव चमचा, हिंग टाकलाय थोडा, ओवा टाकलाय, चवीनुसार मीठ. हे चांगले व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं पीठ सगळं एकत्र. आता ह्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. तेल टाकून परत मिक्स करून घ्यायचं आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं गोळा मस्तपैकी असं मळू मऊ मऊ करून मळून घ्यायचा. चांगलं आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण त्याचे गोळे करायचे. हे एक व एक वाटीभर पिठात माझे पाच गोळे तयार झालेले आहेत चपातीचे. ही चपाती म्हणजे मसाले चपाती आहे. आता आपण इथं लाटून घ्यायचं आहे. आणि आता हे तव्यावर ना शेकून घ्यायचं. शेकून म्हणजे कसं फक्त गरम करून घ्यायचं, एकदम सगळे शेकवायचं नाही, व्यवस्थित गरम करून घ्यायचं. चपातीसारखं भाजायचं नाही त्याला, फक्त उलटी पालटी करून घ्यायचं. आता ते कट करून घ्यायचे आहेत आपण. थंड झाले, आता त्याला कट करायचे चांगलं. तुम्हाला जो आकार पाहिजे त्या आकारात कट करून घ्यायचे. हे असं तव्यावर ही चपाती शेकली ना की एकामेकाला चिकटत पण नाही. आणि मग तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही ते करू शकता, असं नाही की लगेचच केली पाहिजे. ही आता आपली डाळ उकळलेली आहे, ती मी आता कुकरमध्ये टाकून घेते. आणि मग त्याच्यामध्ये ना ह्या डाळ चांगली हलवली. आता त्याच्यामध्ये आपण एक काप चपात्याला कापल्या होत्या ना त्या टाकते. त्या थोड्या थोड्या टाकून चमच्यानी परत डाळ हलवून घ्यायची. परत आता मी थोड्या चपात्या टाकलेल्या आहेत, आता परत हलवून घेतलेलं आहे.
ह्यात तुम ह्याच्यात तुम्ही ना टेस्ट करून बघता, तुम्हाला मीठ वगैरे काय कमी जास्त असेल तर टाकू टाकायचं टाकू शकता, पाणी टाकू शकता. आणि मग हे आता आपण कुकरला लावून घ्यायचे आहेत. ह्याला दोन शिट्ट्या द्यायच्या की आपली डाळ ढोकली तयार. हे कुकरमध्ये कसं आपल्याला सारखं सारखं हलवायला लागत नाही. तर कढईमध्ये टाकली ना आपण डाळ आणि फो फोडणी तर काय होतं, सारखं सारखं आपल्याला हलवायला लागतं ना, आता खाली चिकटतं. कुकरमध्ये दोन शिट्टी झाली की आपली तयार होते, लक्ष द्यायची गरज लागत नाही. आता आपली डाळ ढोकळी तयार झालेली आहे. त्याच्यावर एक चमचा मी तूप टाक चांगलं टाकलेलं आहे, हे साजूक तूप आहे. वरती कोथिंबीर टाकायची. आता आपली डाळ ढोकळी तयार झालेली आहे, बघा कशी दिसते ती. आम्ही याला डाळ ढोकळी बोलतो, तुमच्या तुम तुम्ही ह्याला काय बोलता ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.